महिलांना दुय्यम लेखणाऱ्या, महिलांना शूद्र समजणाऱ्या, महिलांवर अत्याचारांना प्रोत्साहित करणाऱ्या मनुस्मृतीच्या श्लोकांचा महाराष्ट्र सरकारने शालेय शिक्षणामध्ये केलेल्या समावेशाच्या निषेधार्थ संविधानवादी संघटनांच्या वतीने मिरजेमध्ये मनुस्मृतीचे दहन करण्यात आलं. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकार व शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा धिक्कार करण्यात आला. यावेळी बोलताना राष्ट्रसेवा दलाचे रोहित शिंदे म्हणाले की, ज्या मनुस्मृतीमध्ये महिलांना शूद्र लेखून त्यांच्यावर अत्याचारांना प्रोत्साहन दिलेलं आहे, अशा मनुस्मृतीचा शालेय शिक्षणामध्ये समावेश करणं म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये मनुवादी विचारसरणी रुजवण्याचे प्रयत्न सरकार करत आहे का? भारतीय संविधानाला शिक्षणामधून हटविण्याचा प्रयत्न राज्यातील मनुवादी विचाराचे सरकार करत असल्याचा टीका शिंदे यांनी केली आहे. मनुस्मृतीला शालेय शिक्षणात समावेश करण्याचा सरकारचा प्रयत्न हाणून पाडण्यात येईल, असा इशारा यावेळी इक्बाल युथ फाउंडेशनचे रोहित शिंदे यांनी दिला. मनुस्मृतीच्या आधारावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला, शाहू महाराजांचा अपमान केला, बाबासाहेबांना एका वर्गात बसून शिकण्यासाठी दिलं नाही, बहुजनांना शिक्षणापासून वंचित ठेवलं, पण बाबासाहेबांनी या मनुस्मृतीचे महाडमध्ये दहन केलं होतं. या देशाला संविधान दिले होतं. आज शालेय शिक्षणात संविधानाचं मूल्य कमी करून मनुस्मृतीचं अध्ययनासाठी निर्णय घेतात. पुरोगामी महाराष्ट्रात नव्याने विषमतेचं विष पेरणाऱ्या या निर्णयाला विरोध म्हणून राष्ट्रसेवा दल, अनुभव शिक्षा केंद्र, इकलाब युथ फाउंडेशन, मराठा सेवा संघ, काँग्रेस कमिटी मिरज, समविचारी संस्था, संघटना, पक्ष सहभागी होते. यावेळी रोहित शिंदे, हेरंब माळी, वैष्णवी जाधव, शिवश्री जमादार, पार्थ हेगाणे, मिलिंद कांबळे, प्रणवजित कांबळे, बाळासाहेब पाटील, नझीर झारी, धनराज सातपुते, शिवकुमार हेगाणे, रवी शितोळे, प्रसाद पवार, सारंग भोसले, राहत सतारमेकर व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.